तृषा लागली या जीवना ते ओढी, तैशी तुझी गोडी लागो या जीवा। बाप रखमा देवी वरा विठ्ठली आवडी, गोडीशी गोडी मिळून गेली। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेने। गायनाचे एवढी आपुलिया छंदे, मनाच्या आनंदे आवडीने। लाज भय शंका दुराविला मान, न कळे साधन या परते। तुका म्हणे आता आपुलिया सायासे, आम्हा जगदीशे सांभाळावे। पूर्ण विश्वास भगवंत चरणी दृढ असावा महाराज, सोपान वृत्ती असावी। तुका म्हणे आता आपुलिया सायासे आम्हा जगदीशे सांभाळावे। देवा, तुझ्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे शरण आलो आहे, संपूर्ण विश्वास तुझ्या ठिकाणी आहे, श्रद्धा तुझ्या ठिकाणी आहे। आता तू जसं ठेवशील तसाच मी राहीन, कारण आमुच्या हिताचा करोनी उपाव तोची पुढे देव करीत असे। जे हितकारक आहे आपल्याकरता तेच भगवंताने आपल्या नशिबी घातलेलं असतं महाराज। अतिशय सोपान वृत्तीने भगवंताला शरण जावं, अगदी कोरं होऊन जावं लागतं महाराज। अर्जुनानं जेव्हा पूर्ण शरणागती घेतली, निरंक झाला की मी मूढ आहे देवा, कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता। देवा मी काहीच नेने, मला काहीच कळत नाही, मी मूढ आहे, तुझ्या ठिकाणी पूर्णपणे शरण आलो आहे। या श्रेयसा निशितम ब्रूहि तन्मे, आता तू मला माझ्या हिताचं काय ते सांग। का माझा अधिकार आहे, शिष्यस्ते अहम, मी तुझा शिष्य झालो आहे, तुझं शिष्यत्व पत्करलं आहे, तू आता माझा गुरु आहे। आणि शिष्याचं कल्याण कशात आहे हे गुरुनच पाहायचं असतं, शिष्याचा तो भाग नाही। सुपूर्द केलं भगवंताकडं। मी कोणतरी आहे हा भाव जोपर्यंत जीवाच्या ठिकाणी आहे तोपर्यंत मन ईश्वरचरणी परमार्थाच्या ठिकाणी स्थिरच होत नाही महाराज। यावत एतान निरीक्षम युद्ध कामान अवस्थितान, कोणामध्ये बळ आहे माझ्याशी युद्ध करण्याचं? या आविर्भावात आलेला अर्जुन जेव्हा म्हणतो कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्म सम्मूढ चेता यच्छ्रेयसा निशितं ब्रूहि तन्मे शिष्यस्ते अहं शाधि माम त्वाम प्रपन्नम, शरण आलो देवा, प्रपन्नम शरण आलो रे तुझ्या ठिकाणी।
अशी संपूर्ण शरणागती जेव्हा जीव भगवंताच्या ठिकाणी करतो त्यावेळेस भगवंत त्या जीवाचा अंगीकार करतो. अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंदतीही त्याने वंद्य केले. मग जगामध्ये कीर्तिमान करून देण्याचं काम भगवंत करत असतो. त्याच्या हातून कार्यच असं करतो की तो कीर्ती रूपानं उरत असतो महाराज. फक्त ती शरणागती आम्हाला घेता आली पाहिजे, कारण चुकीचं कार्य त्याच्या हातून तो होऊच देत नाही. असा तो निर्गुण निराकार परमात्मा तोच करता आहे, तोच करविता आहे. हे जीवाच्या ठिकाणी बिंबलं की जीव भगवंताच्या ठिकाणी शरण जातो. त्याच्या इच्छेनंच हे सर्व चालतं. राजानं नगर वसवलं तरी नगराची नागराची होईचे, ते नगरच त्याच्या नावानं ओळखलं जातं. ते करण्याकरता तो राजा काही स्वतः घरं बांधायला जात नाही, पण त्याच्या नावानं ते नगर ओळखलं जातं. तसं भगवंतच सगळं एकेची ठाई बैसला परी सर्वत्र तोची गेला. सर्व काही तोच करत असतो. अकर्त्याच्या भूमिकेत दिसत असला तरी खरा करता हा भगवंतच आहे. हे जेव्हा बिंबतं त्यावेळेस हृदयस्थ विष्णूशी परिचय जीवाचा आपोआप होतो, कारण स्वस्वरूपाची जाण होते महाराज. आणि ते जात नाही. मनातून कर्ताची भूमिकेतून जोपर्यंत माणूस परावृत्त होत नाही तोपर्यंत भगवंत कळतच नाही. परमार्थ तर होत नाहीच नाही, पण स्वस्वरूपाचीही जाण तोपर्यंत येत नाही. अहम भावच, अहमपणाची जो पडदा आहे तो पडदाच बाजूला सारत नाही. त्यामुळे खऱ्या स्वरूपाची, स्वस्वरूपाची आणि ईश्वर स्वरूपाची ही जाणीव, ओळख जीवाच्या ठिकाणी होत नाही महाराज. ती ओळख व्हावी याकरताच श्रीमद भगवद्गीता भगवंत अर्जुनाचं निमित्त करून उपदेशित आहेत. आज आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15, युञ्जन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मष सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली 343 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ये तुला आली ये आयनी माझी वेडे, योग्यपण तुतेही जोडे, ऐसे प्रसंगे साकडे फोडिले तयाचे.
अर्जुना, अशा युक्तीनं पाहिलं तर इतकी योग्यता तुझी ठिकाणी आहे. योग्य अयोग्यतेविषयी जर विचारत असेल तर तू निश्चित त्याकरता योग्य आहे म्हणूनच तुला सांगितलंय. कारण योग्यता असल्याशिवाय त्याच्या नशिबी मी ते कर्म घालत नाही, ते बळ त्याला प्रदान करत नाही आणि तो विचार त्याच्या मनातही येऊ देत नाही. ये तुला आलिये आयने माझी वडे, योग्यपण तू तेही जोडे, ऐसे प्रसंगे साकडे फोडिले तयाचे. अशा युक्तीनं पाहिलं तर इतकी योग्यता अर्जुना तुझ्या ठिकाणी आहे असं सांगून देवांनी अर्जुनाच्या मनातला अधिकार विषयक अडचण सहजपणे दूर करून टाकली. मी त्या योग्यतेचा आहे की नाही ही मनात उत्पन्न झालेली शंका भगवंतांनी चुटकीसरशी दूर केली महाराज. कारण तू योग्य आहेस म्हणूनच तुला सांगतोय, तू योग्य आहे म्हणूनच ते बळ तुझ्या अंगी दिलं आहे, तू योग्य आहे म्हणूनच करावं का ना करावं हा विचार तुझ्या मनात येतोय. ये तुला आलिये आयने माझी वडे, योग्यपण तुतेही जोडे, ऐसे प्रसंगे साकडे फोडिले तयाचे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.